सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, Malvani life या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या कोकणातले अनेक व्यावसायिक उद्योजक आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. असंच एका व्यावसायिकेला आपण आज भेट देणार आहोत आणि त्यांनी सुरू केलेल्या या व्यवसायाची संपूर्ण माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, मी कांचन समीर चांदोरकर. Joshi foods ह्या कंपनीचं काम गेली 8 वर्ष मी संचालिका म्हणून पाहते आहे. आज आपण आमच्या लांजा इथल्या फॅक्टरीमध्ये आहोत. आपलं एक युनिट रत्नागिरीमध्ये सुद्धा आहे, जिथे आपण पोळी, भाकरी, उकडीचे मोदक, गुलाबजाम असे प्रोडक्ट बनवून हॉटेल्स आणि केटरर्स यांना आपण सप्लाय करतो. पण लांजाच्या फॅक्टरीमध्ये मेनली आपले स्नॅक्स आयटम्स बनतात, जे पॅकिंगमध्ये बनवून पूर्ण जिल्हाभर त्याचा सप्लाय केला जातो. लांजामध्ये आत्ता आपल्याकडे 35 महिला कामगार काम करत आहेत, तसंच 5 पुरुष कामगार आपल्याकडे काम करत आहेत. ह्या सगळ्या महिला किंवा हे जे काही पुरुष आहेत हे इथले लोकलच आहेत, म्हणजे आजूबाजूच्या गावामधनं येऊन आपल्याकडे काम करतात. त्यामुळे गावामध्ये रोजगाराची संधी निर्माण करण्याचं समाधान आम्हाला या उद्योगाच्या मार्फत मिळतं आहे. इथं आमच्याकडे कामाला सुरुवात करायच्या पूर्वी एक पद्धत आहे की आम्ही सगळे जेव्हा कामासाठी 9 वाजता असेंबल होतो, तर 9ला 5 मिनटं असताना आम्ही अन्नपूर्णा देवीचं स्तोत्र म्हणून कामाला सुरुवात करतो, की जेणेकरून आम्ही जे काही खाद्यपदार्थ निर्मिती करतो आहोत ते उत्तम आणि चांगलीच बनावी आणि ती त्यातनं खाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला काही ना काही पोषण मिळावं या हेतूने आम्ही अन्नपूर्णा देवीची प्रार्थना करतो. त्यानंतर श्लोक म्हणतो, प्रार्थना म्हणतो आणि नंतर छान स्वच्छ हातपाय धुवून तुम्ही बघत असाल की आपल्या महिलांना आपलं युनिफॉर्म आहे, त्याप्रमाणे कॅप घालून, ओव्हरकोट घालून आपण कामाला सुरुवात केली जाते. दिवसभर या फॅक्टरीमध्ये काम होतं. संध्याकाळी जाताना ती सुद्धा इतकी स्वच्छ केली जाते की दिवसभरामध्ये काही याच्यामध्ये काम झालं आहे हे तुम्हाला लक्षातही येणार नाही. इतकी स्वच्छता आपण इथे हायजीन आणि स्वच्छता या दोन्ही गोष्टीची आपण पुरेपूर काळजी घेऊन इथे आपण खाद्यपदार्थ बनवत असतो. तर आज आपण या लांजाच्या फॅक्टरीमध्ये काय काय बनतोय, हे पदार्थ काय काय बनत आहे त्याचं आपण प्रोसेसेस बघूया.
आपण आमचा जो फ्लॅगशिप प्रोडक्ट आहे राजगिरा लाडू, तर त्याची प्रोसेस आपण आज पूर्ण बघूया.
अच्छा, ओके, नक्कीच.
तर हे धान्य आहे ॲक्च्युली राजगिऱ्याचं, सो वरीसारखं दिसतं आणि ॲमॅरंथस फॅमिली याचं, म्हणजे आपण जर माठाचं बी कधी तुम्ही बघितलं असाल तर ह्याचं रोप सेम माठासारखं दिसतं, माठाच्या भाजीसारखं.
अच्छा, ओके, अच्छा, हां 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 हां, अच्छा, ओके,
त्याची भाजी पण करतात राजगिऱ्याच्या पानांची.
अच्छा,
सो हे धान्य येतं मोस्टली MPमधनं वगैरे हे येतं आणि ते त्याच्यानंतर त्याच्यावरती प्रोसेस करायला लागतं.
हां हां, अच्छा,
म्हणजे जसं आपण पॉपकॉर्न फुलवतो त्या पद्धतीने त्याला रोस्टिंग करावं लागतं.
ओके, अच्छा, Okay okay,
आपण हे आत्ता मॅन्युअलीच करतोय, याच्यासाठी मशीन्स पण येतात ॲक्च्युली.
अच्छा, ओके,
हे असं त्या आधी आचेवरती कढईमध्ये भाजलं जातं की तो फुलून येतो पूर्ण.
ओके, अच्छा. हां, हे आता ते फुलवण्याचं काम चालू आहे.
हां, हे फुलवण्याचं काम चाललंय.
ओके,
तो एकदा फुलून आला की त्यानंतर आपण तो चाळतो, कारण काही धान्य त्याच्यामध्ये असं असतं की जे फुटलं जात नाही.
हां, ओके, अच्छा,
सो ते आपण त्याच्यानंतर हा जो फुलवलेला आहे हा साठला थोडा की ते चाळून घेतो, जेणेकरून आपण बाजारातनं लाडू घेतल्यावरती आपल्याला अनुभव येतो बघा की आपल्याला कच लागते, असं कचकचीत काहीतरी लागतं.
अच्छा, ओके, बरोबर, थोडंसं हां, कचकचीत लागतं, बरोबर.
तर यामुळे असतं कारण तो चाळून घेत नाहीत, कारण त्याच्यात वजनात घट होते आणि तो लॉस असतो.
अच्छा, ओके, बरोबर,
त्यामुळे बरेचसे लोक हा चाळत नाहीत.
अच्छा,
पण तुम्ही आपली USP आहे की त्याच्यामध्ये कधीही तुम्हाला कच लागणार नाही राजगिऱ्यामध्ये. सो त्यासाठी आपण तो एकदा दोनदा असा चाळून मग तो खाली पाक बनवून त्याचं प्रोसेस होते ती आपण बघूया.
नक्कीच, अच्छा, ओके, नक्कीच,
इथे गुळाचा आधी पाक केला जातो. आपण प्युअरली गुळ वापरतो, आपण अजिबात त्याच्यामध्ये साखर किंवा ग्लुकोज, लिक्विड ग्लुकोज वापरत नाही.
बरोबर, अच्छा, बरोबर,
प्युअरली चिकीचा गुळ असतो, त्याचा पाक बनवला जातो.
अच्छा,
तो पाक बनला की जो फोडलेला राजगिरा आहे तो त्याच्यामध्ये त्याचं काही प्रमाण ठरलेलं आहे त्या प्रमाणामध्ये मिक्स केला जातो.
अच्छा, ओके, अच्छा,
आणि त्याच्यानंतर तो गरम असतानाच, मग तुम्ही आता ह्याच्याही खाली बघाल की गॅस चालूच आहे, तो गरम गरम असतानाच वळायला लागतो.
हां, ओके, हं, हं, अच्छा,
त्यासाठी आपण हे साचे वापरतो की जेणेकरून तो एका साईजमध्ये बनला जाईल आणि त्याला चांगल्या प्रकारे कॉम्पॅक्टनेस येईल, कारण तो गरम खूप वळताना हात भाजतात, त्यामुळे तो साच्यामुळे ती मदत होते.
अच्छा, ओके, बरोबर.
मला साचा दाखवता?
साचा तयार.
ओके.
अशा 2 वाट्या असतात ॲक्च्युली.
अच्छा, आणि ह्याच्यात ते सारण.
हां, याच्यात त्या अंदाजाने साधारण सारण भरतात आणि तो 1-2 वेळा प्रेस करून त्याचे एजेस काढले जातात.
ओके. ओके.
एकदा प्रेस करून त्याला एज येते, ती काढली जाते दोनदा प्रेस करून, आणि मग तो अशा प्रकारे त्याला चांगलं फिनिशिंग येतं.
अच्छा. ओके.
हां, हे
पण आता ही जी साईज आहे ही तुमची ठरलेली साईज आहे?
नाही, याच्यापेक्षा एक साईज मोठी असते. तुम्ही तिकडे बघू शकाल की तिकडे मोठा राजगिरा पण चालू.
ओके.
आपण 2 साईजमध्ये हा लाडू बनवतो.
अच्छा. ओके.
हा आपला रेग्युलर स्टँडर्ड साईज आहे.
ओके.
बाजारात कुठल्याही लाडूपेक्षा ही सुद्धा साईज आपली मोठी आहे.
अच्छा.
म्हणजे बाकीचे कुठलेही लाडू याच्यापेक्षा थोडे छोट्या साईजमध्ये, आणि ही एक आपली साईज आहे, ह्याचं 6 लाडूमध्ये पॅकिंग बनलं जातं.
अच्छा. ओके.
आणि ती छोटी लाडूची साईज आहे त्याचं 12 नग आणि 5 नग असं आपण पॅकिंग करतो.
ओके. ओके.
ती ॲक्च्युली लहान मुलं, वयस्कर माणसं, त्यांना खाण्यासाठी ते जास्त इझी जातं, सांडत नाही.
नक्कीच नक्कीच. म्हणजे अगदी एक लाडू तोंडात टाकला की इझिली ते खाऊ शकतो.
हां, अगदी अगदी.
नक्की.
त्याच्यामुळे ती साईज लोक प्रेफर करतात जास्त.
ओके. म्हणजे राजगिऱ्याचे लाडू आपल्याकडे दोन साईजमध्ये आहे.
2 साईजमध्ये मोठी.
एक ती छोटी साईज ती पॅकेटमध्ये किती बसते?
छोटी साईज आपण 12 लाडूचं पॅकिंग करतो आणि मोठ्या साईजचं 6 लाडूचं पॅकिंग असतं.
ओके. 6 लाडूचं पॅकेट. ओके.
आपण राजगिराची प्रोसेस बघितली आहे. आता आपण हे कडक बुंदीचे लाडू बघतोय.
अच्छा. ओके.
हे आपण गुळामध्ये बनवतो. जनरली ते साखरेमध्ये बनले जातात, पण त्याचा खमंगपणा आणखीन येण्यासाठी आपण ते गुळामध्ये बनवतो.
अच्छा. अच्छा. बरोबर. हे कडक बुंदीचे म्हणजे जनरली आपल्या कोकणामध्ये जे लग्नामध्ये आधी वाटले जायचे ते कडक बुंदीवाले.
बरोबर. हां, म्हणजे याला ॲक्च्युली पूर्वी जत्रांमध्ये वगैरे याचे खूप मिळायचे. म्हणजे जत्रा, यात्रा आपल्या कोकणामध्ये खूप असायच्या पूर्वी, तर तिथे हे खास करून जास्त मिळत होते.
बरोबर. बरोबर. अच्छा.
आता त्याचं प्रमाण थोडं कमी झालंय, जत्राच ओव्हरऑल कमी होतात त्यामुळे.
अच्छा. <laughs> नक्कीच.
पण हा लाडू खूप खमंग लागतो खायला आणि ह्याचं साईज बघाल तर अगदीच खाण्यासाठी एकदम परफेक्ट आहे.
अच्छा. येस.
सो तो कडक कडक असतो थोडा, पण तो साईज छोटा असल्यामुळे खाणं इझी जातं.
मग जो बरोबर बरोबर. अच्छा.
आपण कुठल्याही प्रकारचं ॲडेड कलर, प्रिझर्वेटिव्ह किंवा फ्लेवर आपल्या कुठल्याच पदार्थात घालत नाही आणि ही आपली USP आहे.
ओके. अच्छा. अच्छा.
त्यामुळे हा नॅचरल जो थोडीशी हळद आपण बुंदीमध्ये घालतो त्याचा आणि गुळाचा जो रंग आहे तोच या लाडूला तुम्हाला बघायला मिळेल.
हम्म, हम्म. ओके. अजून एक माझा प्रश्न होता की जसं सॉफ्ट बुंदी येते त्याचा लाडू येतो, हा कडक बुंदीचा आहे, मग हा कडक कशामुळे होतो काही?
अदरवाईज बरोबर. हो हो, गुळामुळे होतो.
अच्छा, गुळामुळे कडक होतो.
याच्यामध्ये आपण चिकीचा गूळ वापरतो.
अच्छा.
चिकीचा साधा असा दोन्हीचं प्रमाणात आपण गूळ वापरतो, त्यामुळे त्याला तो क्रिस्पीनेस येतो.
ओके. अच्छा.
आपल्याकडे नरम बुंदीचे जे मोतीचूर लाडू म्हणतात तेही बनतात, आपण बघू ते पण.
ओके. हो, नक्की.
आणि ते त्याचं शेल्फ लाईफ कमी असतं, कारण तो पाक असतो साखरेचा आणि त्याच्यात पाणी घातलं जातं पाकामध्ये, त्यामुळे त्याचं शेल्फ लाईफ 8 ते 10 दिवस एवढंच असतं.
अच्छा. बरोबर. अच्छा. अच्छा.
पण हे लाडू बघाल तर हे महिना दीड महिना आरामात, हो, महिना दीड महिना आरामात क्रिस्पी राहतात, नंतर थोडं सॉफ्ट होत जातात एवढंच.
पॅकिंग केल्यानंतर महिना दीड महिना आरामात. ओके. ओके.
हे मोतीचूरचे लाडू आहे.
अच्छा.
हे आपण फक्त ऑर्डरप्रमाणे बनवतो, कारण जसं मी म्हणलं की याचं शेल्फ लाईफ कमी आहे, त्यामुळे लग्न मुंजीला किंवा कुठल्या समारंभाला जेव्हा हवे असतात तेव्हा आपण हे ऑर्डरप्रमाणे बनवतो.
ओके. हम्म, हम्म. अच्छा. अच्छा.
सो आता हे जरा सुखायला ठेवले, कारण तो पाक गरम असताना ओला असतो तर ते दबले जातात, त्यामुळे हे आता जरा सुकले की त्याचं पॅकिंग होऊन ते पुढे कस्टमरकडे डिलिव्हरी होईल.
ओके. अच्छा. बरोबर. हे लाडू फक्त ऑर्डर पुरतेच बनवता तुम्ही?
हो, हे फक्त ऑर्डरप्रमाणेच
साधारण हे बनवल्यानंतर किती दिवस राहतात?
आता पावसामध्ये थोडे 8 ते 10 दिवस, पण उन्हाळ्यामध्ये ते साधारण 10 ते 15 दिवस आरामात राहू शकतो.
ओके. व्यवस्थित राहू शकतो.
ह्युमिडिटी जास्त असेल तर त्याला बुरशीचं प्रमाण लगेच होतं, त्यामुळे ते आम्ही सांगताना 8 ते 10 दिवसच सांगतो, त्याच्यावर शक्यतो नका वापरू.
अच्छा. अच्छा. नक्कीच. नक्कीच. आता जर लग्नाची ऑर्डर असेल आणि प्रत्येक लाडू हा लग्नामध्ये वेगवेगळा पॅक केला जातो, तर पॅकिंग सहित तुम्ही ऑर्डर पुरवू शकता का?
हो. हो हो, आपण ते बॉक्स पॅकिंगमध्ये सुद्धा देतो, कारण हल्ली आपण बघतो की 2 लाडूंचा एक बॉक्स येतो, त्या बॉक्समध्ये पॅक करून दिलं जातं.
अच्छा. बरोबर.
किंवा काही कस्टमाइज ऑर्डर अशा पण येतात की चिवडा लाडूचे आम्हाला पॅकेट्स करून द्या.
अच्छा.
सो त्या केसमध्ये चिवडा आणि लाडू, 2 लाडू अशा प्रकारचे पॅकेज पण आपण करून देतो.
ओके. अच्छा, म्हणजे कस्टमाइज पॅकेजिंग.
अगदी 50, हो हो, अगदी 50 पाकिटं जरी हवी असतील तरी पण आपण त्याप्रमाणे इथे करून देतो.
नक्कीच. ओके.
तसंच रुखवताचे पण लाडू असतात काही वेळेला, म्हणजे जे मोठ्या साईजमध्ये जे असतात तर ते पण आपण इथे रुखवताचे लाडू, काही डिझाईनमध्ये चकल्या असंही आपण त्यांना बनवून देतो.
अच्छा. नक्कीच. हो. ओके. ओके.
आपण बघितलं तर आमचे बरेचसे लाडू हे गुळापासून बनतात. हा मार्केटमधनं अशी 10 किलोची ढेप आपण आणतो, ती आणल्यावर मग ती फोडली जाते पहिल्यांदा.
अच्छा. ओके. अच्छा.
हा कटर आहे, या कटरवरती आपण फोडून घेतो.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर हा मीठ मेन्सर आहे, म्हणजे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मीठ मेन्स करायला हे युजली वापरतात.
अच्छा. Okay okay.
So तो आपण वापरतो गूळ बारीक करायला, जेणेकरून पुढे पाकाची जी प्रोसेस आहे ती इझी आणि फास्ट होऊ शकते.
अच्छा. हां हां. अच्छा. ओके.
त्याशिवाय याला एक सीव असते, त्याच्या थ्रू काही वेळेला काय होतं, गुळामध्ये काही वेळेला अडल्ट्रेशन असतं आणि ते या सीवमुळे काही खडा आला बारीक किंवा जरी काय आलं तरी ते गुळामध्ये येत नाही आणि चांगल्या पद्धतीचा गूळ आपल्याला बारीक करून इथे मिळतो, ते प्रोसेस करून.
ओके. अच्छा. ओके. अच्छा. नक्कीच.
जशी लाडूची प्रोसेस बघितली तसं आमचा दुसरा एक प्रोडक्ट आहे चकली, प्युअर भाजणी चकली.
हां. अच्छा. अच्छा.
सो ऑलरेडी आपला चकलीचं प्रोडक्शन आज झालं आहे, पण तुम्हाला एक डेमो म्हणून मी तुम्हाला दाखवते.
नक्कीच. हो.
सो त्याचा असा एक डो बनवला जातो आणि हा हायड्रॉलिक प्रेस आहे.
ओके. अच्छा.
सोऱ्यामध्ये ते खूप जोर लावून करावं लागतं, बायकांचे हात दुखतात.
ओके. नक्कीच.
सो त्या हायड्रॉलिक प्रेसने हे काम खूप इझी होतं.
अच्छा. म्हणजे जे सोरा काम करतं तेच काम आता हे मशीन करते.
तेच काम मशीन करतं.
ओके.
त्याच्यामध्ये प्रेस होतं हायड्रॉलिकमुळे, एका कॉन्स्टंट स्पीडला ते प्रेस होत राहतं.
ओके. ओके. अच्छा.
त्याला खाली हे 7-8 नळ्या आहेत, त्या अशा काढून पुढे सरकवल्या जातात आणि मग पुढे ज्या महिला बसलेल्या असतात त्या त्याचं वळण्याचं काम करतात.
ओके. ओके. ओके.
सो हा आपण टॉप चकलीच्या ह्याच्यासाठीच बनवलेला आहे.
अच्छा.
सो हा ग्रॅनाईट आपण बघतोय, जो क्लीन आपण पुरा व्यवस्थित करून मग त्याच्यावरती हे रोलिंगचं काम होतं.
ओके. नक्कीच. नक्कीच.
मशीन पण आली आहेत आजकाल जे रोल करतात चकली, पण समहाऊ त्याच्यामध्ये हे जो त्याचा प्रॉपर कॉम्पॅक्टनेस आहे, तळताना ती सुटावली जाते बरेच वेळा, ती घट्ट वळली जात नाही.
अच्छा. अच्छा. ओके. हं, हं, हं.
म्हणून आम्ही फक्त त्याला सेमी ऑटोमॅटेड करायचं काम केलेलं आहे.
बरोबर.
वळायचं काम महिला करतात, ते सोपं काम आहे, ते होऊन जातं.
अच्छा.
त्यानंतर मग ते फ्राईंगला जातात आणि मग फ्राईंग होऊन त्याचं ऑइल पण काढलं जातं, जे एक्सेस ऑइल त्याच्यामध्ये असतं ते आपण ऑइल एक्स्ट्रॅक्टरमधनं ऑइल काढून मग ती पॅकिंगला जाते.
नक्कीच. नक्कीच. अच्छा. अच्छा. ओके. अच्छा. मग ही जी चकली आहे ही वर्षाचे 12 महिने आपल्याकडे अवेलेबल?
हो, ही चकली वर्षाच्या 12 महिने असते आणि दिवाळीला ऑलमोस्ट आपण 3 टन चकली दिवाळीच्या त्या 15-20 दिवसाच्या पिरियडमध्ये आपलं प्रोडक्शन होतं.
ओके. सुपर्ब. नाईस.
थ्रू आउट इयर पण आपली चकली चालू असते. आणि
आणि माझा एक प्रश्न होता की ह्या चकल्यांमध्ये काही वेगळे फ्लेवर्स असतात का?
भाजणीच्या चकलीमध्ये फ्लेवर नाही वेगळे करतायत.
Okay okay.
आता ज्या तांदळापासून चकल्या बनवतात त्याच्यामध्ये विविध फ्लेवर्स आहेत.
अच्छा. ओके.
पालक आहे, चीज आहे किंवा बटर चकली आपण बघतो मार्केटमध्ये मिळते.
ओके. नक्कीच नक्कीच.
फक्त आम्ही अजून त्याच्यामध्ये नाही उतरलोय.
ओके.
आम्ही फक्त प्युअरली भाजणी चकली बनते.
मग आपल्याकडे फक्त भाजणी आहे. ओके.
जसं की मी मगाशी म्हटलं तसं यामध्ये सुद्धा आपण कुठल्याही प्रकारचे ॲडेड कलर वापरत नाही.
अच्छा.
त्यामुळे हळद आणि तिखट, कश्मीरी तिखट, त्याचा जो काही कलर येईल तोच याला असतो.
ओके.
किंवा आपण रॉ मटेरियल वापरताना पण ही काळजी घेतो की कुठलंही स्वस्तातलं किंवा मार्केटमध्ये अगदी ॲडल्ट्रेशन केलेले पदार्थ पण अवेलेबल आहेत, तिखटसुद्धा, तर ते आपण न वापरता चांगल्या पद्धतीचं रॉ मटेरियल आपण वापरतो.
अच्छा. नक्कीच नक्कीच नक्कीच. म्हणजे जसं आपण आपल्या या वर्कशॉपमध्ये स्वच्छतेकडे जसं आपण लक्ष देतो किंवा इतर स्वच्छतेपेक्षा आपण कामगारांची पण स्वच्छता बघतो आणि जे काही प्रोडक्ट आपण रॉ मटेरियल वापरतो ते देखील आपण दर्जेदारच वापरतो.
हो, बरोबर. ते देखील स्वच्छ वापरतो. इव्हन याची भाजणी बनवताना जे तांदूळ डाळी आणले जातात तेही आपण सरसकट भाजून दळायला देत नाही.
बरोबर.
तेही आधी निवडतो, त्याच्यामध्ये खडा किंवा काही घाण असेल तर ती आपण बाजूला करतो आणि त्यानंतर आपण हे बनवतो.
नक्कीच
मुळात आमचं ध्येय हेच आहे की जे काही आपण बनवतोय त्यातून काही ना काही पोषण खाणाऱ्याला नक्की मिळालं पाहिजे आणि ते चांगलं आणि बेस्ट क्वालिटीच आपल्याकडनं गेलं पाहिजे, ह्याच्यावरती आमचा भर असतो.
नक्कीच. तर ताई खूप खूप धन्यवाद, खूप छान माहिती तुमच्याकडनं मिळाली आहे. आज आपण राजगिऱ्याचा लाडू कसा बनवला जातो, जो युज्वली आपण नेहमीच खातो, आठवड्यातनं एकदा तरी राजगिऱ्याचा लाडू आपण खातोच खातो, पण तो कसा बनवला जातो त्याची प्रोसेस आज बघायला मिळाली.
हो, येस,
पण या लाडू आणि चकली व्यतिरिक्त आपल्याकडे असंख्य प्रोडक्ट आहेत इतर, तर त्या प्रोडक्टबद्दलची माहिती जाणून घेऊया.
नक्कीच. आता आपण इथे बघतोय हे सुद्धा निम्मे प्रोडक्ट आहेत आपले.
अच्छा.
30+ प्रोडक्ट्स आहेत.
ओके.
यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे बनवतो.
अच्छा.
जवळपास 8 प्रकारचे चिवडे आहेत. मग त्याच्यामध्ये पातळ पोहा चिवडा आहे, डाएट चिवडा आहे, मक्याचे 2 प्रकार आहेत.
ओके. अच्छा.
ही एक मिक्स भेळ भडंग नाही, भेळ बनवतो आपण चटपटीत अशी.
ओके. अच्छा. ओके.
मेथी शंकरपाळे हे एक आपलं वेगळं प्रोडक्ट आहे जे खूप छान चालतं.
अच्छा. ओके.
त्याबरोबर 12 प्रकारचे लाडू आपण बनवतो.
अच्छा.
यामध्ये गुळातले लाडू आहेत, काही लाडू आपण साखरेमध्ये बनवतो आणि जे साखरेत बनवतो ते आपण ऑर्डरनुसार गुळामध्ये पण बनवून देतो.
ओके. ओके. अच्छा.
नाचणी एक लाडू आहे जो आपण डायबेटिक पेशंटसाठी जास्त प्रेफर केला जातो.
अच्छा.
मुगाचा लाडू आहे जो गुळामध्ये बनवून पण डायबेटिक पेशंटसाठी प्रेफर केला जातो, लहान मुलांसाठी वापरला जातो.
नक्कीच.
त्याचबरोबर आपण बघतात की शेव आहे, मसूर शेव आहे, बाकरवडी म्हणजे मिनी बाकरवडी आणि हा पण आपला खूप रनिंग प्रोडक्ट आहे, हा खूप छान जातो मार्केटमध्ये.
अच्छा. ओके. ओके. नक्कीच.
त्यानंतर कडबोळी हा जो प्रकार आहे ना, तो ऑथेंटिक कडबोळी आजकाल फार कमी बनतात आणि याला दिवाळीमध्ये प्रचंड मागणी असते, पण आपण थ्रू आउट इयर हा आपला प्रोडक्ट चालतो कडबोळी.
बरोबर. अच्छा. कडबोळी. अच्छा.
त्यानंतर कुळीत पीठ आहे, डांगर पीठ आहे, म्हणजे जे आपण दह्यामध्ये डांगर कालवून खातो, भाकरीबरोबर वगैरे खूप सुंदर लागतं, सो ते पीठ आहे, लसूण चटणी आहे.
अच्छा. नक्कीच. अच्छा.
अशा प्रकारे 30+ प्रोडक्ट्स आपले ओव्हरऑल आहेत.
ओके. हे जे 30+ प्रोडक्ट आहेत हे सगळेचे सगळे आपल्याकडे बनवले जातात इकडेच याच वर्कशॉपमध्ये?
हो हो, सगळं इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंगच होतं आपल्याकडे आणि ते पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सप्लाय होतं, पुण्यामध्ये जातात.
अच्छा. बरं. अच्छा.
आणि काही प्रोडक्ट आहेत जसं मका चिवडा आहे, बाकरवडी आहे, ही आपली वाराणसीमध्ये सुद्धा जाते.
हां. अरे वा, म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र देखील आपला बिझनेस आहे.
हो हो. आणि दिवाळीचा फराळ आहे जो आपण 4 देशांमध्ये वेगवेगळ्या पाठवतो.
बरं. ओके.
जवळपास 200-300 किलो फराळ आपला दर दिवाळीला वेगवेगळ्या ठिकाणी जातो.
बरं.
USला जातो, कॅनडाला जातो, स्वीडनमध्ये जातो, जर्मनीमध्ये काही ठिकाणी जातो.
नक्कीच. सुपर.
सो अशा प्रकारे आपला दिवाळीचा फराळ हा आपण कुरिअर थ्रू आपल्या कस्टमर्सना पाठवत असतो.
बरं. मग मला जर फोनवरनं जर ऑर्डर करायची असेल तर मिनिमम किती घ्यावी लागते आणि बाय पोस्ट तुम्ही ऑर्डर पाठवता का?
हां, आपण कुरिअर करतो, डेफिनेटली करतो.
ओके.
मिनिमम तुम्ही किती पण ऑर्डर करू शकता.
अच्छा.
फक्त कसं आहे की असं नाही होता कामा की प्रोडक्टच्या किमतीपेक्षा कुरिअर चार्जेस जास्त झाले आहेत.
नक्कीच, नक्कीच.
सो तुम्ही जर ऑर्डर चांगली असेल तर आम्ही कुरिअर चार्जेस पण आम्ही बेअर करतो.
नक्कीच.
म्हणजे साधारण 2-1 हजाराची ऑर्डर असेल तर त्याचे कुरिअर चार्जेस तुम्हाला लागत नाही, ते आम्ही बेअर करतो.
नक्कीच. ओके.
आणि त्याच्यापेक्षा कमी असेल तर कुरिअर चार्जेस तुम्हाला बेअर करावे लागतात.
ओके. आणि आपल्याकडे जो दिवाळीचा फराळ मिळतो, साधारण त्याची ऑर्डर कधीपासून तुम्ही चालू करता?
महिनाभर आधीपासून त्याच्या ऑर्डर्स आपल्याकडे सुरू होतात.
ओके.
बेसिकली आपण होलसेलिंग जास्त करतो, पण दिवाळीच्या वेळेला आपलं रिटेलिंगही बऱ्यापैकी होतं.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे महिनाभर आधीपासून आपण ऑर्डर्स घ्यायला सुरुवात करतो आणि त्यांच्या त्यांच्या प्लॅनिंगच्या डेटनुसार आपण ते बरोबर प्लॅनिंग लावून त्या त्या वेळेला त्यांना पोहोचेल याची बरोबर काळजी घेतो.
ओके. ओके. नक्कीच. आणि एक मुख्य आणि महत्त्वाचा एक प्रश्न आहे की कुणा छोट्या व्यावसायिकाला गावागावामध्ये हा जर व्यवसाय चालू करायचा असेल आणि त्याच्या लेबलखाली तुमचे जर प्रोडक्ट विकायचे असतील तर त्याची परवानगी तुमच्याकडनं मिळते का?
छोट्या उद्योजकांना आपण शक्यतो नाही व्हाईट लेबलनी देत, पण जे मोठे ब्रँड आहेत की ज्यांचा पर्चेसच मिनिमम 1000 पाकिटांचा असेल, या केसमध्ये आम्ही व्हाईट लेबलला we R open की कारण आपले क्वालिटी प्रोडक्ट्स आहेत, सो ते त्या पद्धतीने त्याला जस्टिस मिळाला पाहिजे असं आमची इच्छा असते.
ओके. ओके. अच्छा. okay. नक्कीच. नक्कीच. नक्कीच.
त्यामुळे चांगला ब्रँड असेल की जो मार्केटमध्ये चांगल्या नावासाठी प्रसिद्ध आहे, त्या केसमध्ये आपण नक्कीच त्यांच्या लेबलनी विकण्यासाठी आपले प्रोडक्ट देतो.
बरोबर. नक्कीच. सो खूप छान माहिती मिळाली ताई तुमच्याकडनं. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you so much. तुम्ही इथे आलात आणि आम्हाला आमची प्रोडक्ट, आमचे पदार्थ तुमच्यापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केली.
नक्कीच.
So thank you so much, त्याबद्दल तुमचे खूप आभार.
Welcome.
तर मित्रांनो, नक्कीच आपल्या कोकणातील एक उद्योजिका आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम Malvani life युट्यूब चॅनलने केलेलं आहे. इकडची जर स्वच्छता बघता, इथे जे हायजीन मेंटेन केलं जातं, तर मी याला 100पैकी 100 मार्क नक्कीच देईन, कारण खूप स्वच्छतेची काळजी घेऊन हे प्रोडक्ट सगळे तयार केले जातात. यांची जी ही फॅक्टरी आहे ही लांजा येथे आहे आणि याचे सगळे डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.